आज आपण माण तालुक्यातील राणंद या ठिकाणी आलेलो आहे. आज राणंद या गावी गावी श्री संत सावता महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आलेली आहे. या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ही पुण्यतिथी केव्हापासून साजरी करतात, पुण्यतिथीनिमित्त कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, त्याचबरोबर कोणकोणते नवीन संकल्प केलेले आहेत, अशी विविध माहिती आज आपण राणंदकर ग्रामस्थांच्याकडून घेणार आहोत. राणंदमधील महिला माळी समाजाच्या वतीने महिलांची एक ट्रिप अरणगावी काढण्यात आलेली होती. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत तेथील अरणगाव येथील आहे. अरणगाव मंदिरातील हे ट्रिपमधील महिला आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या एस टी बसमधून या सर्व महिलांनी प्रवास केलेला आहे. अरणगाव ते दहे राणंद असा हा त्यांचा प्रवास झालेला आपण पाहिलेला आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
नाव काय तुमचं?
दगडू तुकाराम गणवट.
बरं माऊली, एक सांगा की आपली संत सावतामाळी महाराजांची पुण्यतिथी किती वर्षापासून तुम्ही साजरी करताय?
चाळीस वर्ष झाली आम्ही गावाकडे करत होतो साजरी.
कशी करत होता त्यावेळेला?
म्हणजे आपली अशीच, म्हणजे त्याला जास्त सहकार्य मिळत नव्हतं, नीट आहे का, आपली ह्याची ह्याची घरगुती आपली करत होतो.
म्हणजे घरगुती पद्धतीने.
घरगुती पद्धतीने.
हा, म्हणजे प्रतिमेचे पूजन करायचं, भजन करायचं, अशा पद्धतीने तुम्ही किती वर्ष तुम्ही ते त्या पद्धतीने साजरी करत होता?
भजनी, हा. भजनी, हा हा अशा पद्धतीने आम्ही आपलं करत होतो. वीस वर्ष.
तब्बल वीस वर्ष.
आणि इकडे आल्यानंतर समाज जरा जास्त जमला, त्यामुळे जोराला लागले असं.
धन्यवाद.
धन्यवाद.
अं, माऊली, तुमचं नाव काय?
रामकृष्ण हरी. अरुण बोराटे.
अरुण बोराटे. आता आपली पुण्यतिथी साजरी करता येते आताच माऊलींनी सांगितलेले आहे. तर आता जरा त्या कार्यक्रमात बदल करून तुम्ही किती वर्षापासून अजून त्याला
दोन हजार सालापासून आम्ही अ, बदल करायचं ठरवलं. त्यांची परवानगी घेऊन त्यांच्याकडचाच फोटो घेऊन आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली. हळूहळू कामात प्रगती होत गेली कार्यक्रमात. काय कार्यक्रमाचं स्वरूप दिवसेंदिवस वाढत गेलं आणि आता आम्ही जवळपास म्हणजे बऱ्यापैकी अ, मंदिरापर्यंत पोहोचलोय. मंदिर बनवायचं आमच्या प्लॅनिंग आहे म- सगळ्या मंडळाचं.
इथपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे वडीलधारी मंडळींच्याकडून तुम्ही
नाही, वडीलधारी मंडळी सोबत असतातच आमच्या. वडीलधारी मंडळांच्या अ, अनुभवातनं किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम चालू आहे.
पुण्यतिथीचा कार्यक्रम सुरू आहे.
हा.
रामकृष्ण हरी माऊली. अं, माऊली, अं, तुमचं नाव काय?
माझं नाव शरद विलास घनवट.
बर, एक सांगा, आता संत सावतामाळी पुण्यतिथी म्हटलं की अरण गावावरून अ, ज्योत आणली जाते.
तर अ, आपल्याकडे काय तशी अ, ज्योत आणण्याचं किंवा अजून काही वेगळा अ, उपक्रम तुम्ही राबवलेला आहे का?
नाही, आरणगावावरून ज्योत तर नाही आणली आम्ही, पण आरण गावी ह्या वर्षी आता ह्या चालू पुण्यतिथीच्या दोन दिवस अगोदर वीस तारखेला आम्ही आमच्या स- समाजातील स- सर्व महिला त्यांना आरण गावीसाठी एक ट्रिप आयोजित केली होती. त्यांना नेऊन आरणचं दर्शन आम्ही घडवून आणलं आणि आरण नंतर आम्ही पंढरपूरचं दर्शन अं, करून आलो.
म्हणजे एक वेगळा उपक्रम तुम्ही वा- राबवलेला आहे.
हो, की अं, म्हणजे ह्याचं सांगण्याचं हे तात्पर्य असं की पुरुष मंडळी तर कधी पण जाऊ शकतात, महिलांना जाता येणं एवढ्या लांब शक्य नाही, तर त्यांच्यासाठी महिलांना जाता यावं म्हणून आम्ही त्या अं, सहलीचं ट्रिपचं नियोजन केलं होतं आणि ते अं, चांगल्या प्रकारे यशस्वी पण झालं. सगळ्या महिलांचा उत्स्फूर्त प्रति- प्रतिसाद भेटला आणि त्या सर्व महिला आज पुण्यतिथीसाठी म- ज्या अं, ह्यानं ज्या मो- मोठ्या सहभाग जसा ट्रिपला होता तसाच सहभागानं आज सगळ्या पुण्यतिथीसाठी हजर होते, सहभागी होते.
मोठ्या सहभाग होता त्यांचा, सर्व महिला सहभागी. धन्यवाद. अ, माऊली, तुमचं नाव काय?
नमस्कार, अंकुश नारायण गणवट.
बर, एक सांगा, आता आपला हा कार्यक्रम आहे अ, सावता माळी पुण्यतिथीचा, तर काय सांगताल अजून या निमित्तानं तुम्ही?
हं. हां. हं. यामध्ये पुण्यतिथीला महिलांच्या यावर्षी ट्रिप काढली, तसं एक वीस वर्षापूर्वी पण पुरुषांची एक ट्रिप काढली होती आणि सहभाग वाढत गेला, तसं मोठा कार्यक्रम होऊ लागला. मंदिराचं नियोजन केलेलं आहे आणि कीर्तनाचं नियोजन होतं ते मीच केलं आणि आताचा चांगल्या पद्धतीनं स सर्व समाज बांधवाचा सहभाग होता. त्यातून चा आप आपल्या आपल्या सगळ्या सर्व स- समाज बांधवाला समाधान वाटतं, आनंद होतो आणि ते सर्व सहभागी होतात.
धन्यवाद. अ, माऊली, तुमचं नाव काय?
विजय हेळकर.
अ, माऊली, एक सांगा, तुम्ही अ, म्हणजे व्यवसाय काय करता, नोकरी का व्यवसाय करता?
हा माझा व्यवसाय आहे मुंबईला.
बर, आज तुम्ही पण एक व्यवसाय या नात्यातून आज अ, कार्यक्रमात सहभागी झालेला आहे.
कार्यक्रमात सहभागी झालेलो आहे, कारण माझ्या गावामधले जे आता जे न्यू संपूर्ण जे न्यू जनरेशन आहे ते सर्व ह्या क्षेत्रात जास्त इंटरेस्ट घेतात आणि त्याच्या मा- पाठीमागे मी त्यांना स- साथ देतोय
सात सात.
म्हणजे
आणि त्याच्या हिशोबाने हे अ, व्यवस्थितपणे आणि कार्यक्रमाचे काय ठराविक लोक आहेत, जसे की शरद घनवट आहेत किंवा अरुण बोराटे आहेत, हे लोक चांगल्या अ, प्रकारे, हे दगडू घनवट आहेत, ते भाऊच लागतात माझे. ह्या लोकांनी भरपूर अ, मदत केलेली आहे ह्या कार्यक्रमात आणि म्हणून मी इथं स्थानिक नसतोय, पण ह्या कार्यक्रमाला ह्यांच्या प्रयत्नांचा चीज व्हावा म्हणून मी इथं हजर राहतोय.
बरं, आता तुमच्यासारखे समूह अ, म्हणजे काही लोक व्यावसायिक आहेत, काही नोकरदार वर्ग आहे, या पुण्यतिथीच्या निमित्तानं तुम्ही काय सांगू शकता त्यांना?
हम्म. बरोबर. नाही, हे चाललं पाहिजे. आता मंदिराचं वगैरे नियोजन चाललेलं आहे, मंदिर वगैरे झालं पाहिजे, आपल्या समाजाचं बी कुठं इतर समाजामध्ये स्थान राहिलं पाहिजे आणि हेच आमचं ह्याच्या पाठीमागं अं, म्हणजे हे आहे, अं, ध्येय आहे आणि ते ध्येय गाठायचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि शंभर टक्के गाठणार आहे.
आणि हे सर्व करून घेणार आहे. आमदार साहेबांच्याकडे बी आम्ही जाणार आहे, सभा मंडपासाठी त्यांच्याकडे सुद्धा हे करणार आहे आणि आमदार साहेब आम्हाला शंभर टक्के मदत करतील हे आम्हाला माहित आहे.
आमदार साहेब म्हणजे आता आपले आमदार साहेब मंत्री झाले, म्हणजे विठू माऊलीच्या आज त्यांच्याकडे जबाबदारी ते नियोजनाची.
मंत्री झाले, हा हा बरोबर आहे, नियोजन आहे त्यांच्याकडे. संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, शिवाय ग्रामविकास आहेत आणि त्याच्याशिवाय ते आमच्या समाजाचे आहेत आणि आमच्या खूप जवळचे पाहुणे आहेत ते. आणि पाहुणे जरी असले तरी ते सर्वांचंच काम करतात म्हणून आमचं सुद्धा करणार आहे.
धन्यवाद. खरं तर भरभरून सांगितलं, आमदारांचे मंत्री झालेत आपले जयकुमार गोरे भाऊ आणि बरीच कामं समाजाची म्हणण्यापेक्षा सगळी कामं भाऊ करतात, आपले काम प्राधान्याने करतील असे त्यांनी सांगितलेलं आहे. माऊली, तुमचं नाव काय?
राजाराम गणवट.
बरं, आता सर्वांचा प्रवास सांगितलेला आहे आणि मंदिराचं नियोजन चाललेलं आहे. कशा पद्धतीने किंवा किती कालावधीत तुम्ही ते मंदिर पूर्ण करण्याचा संकल्प आहे?
आम्ही मंदिराला आता एक आठ दिवसात सुरुवात करतोय. आठ दिवसात हे पुढच्या जी जे ही येईल पुण्यतिथी येईल ती त्या मंदिराच्या समोर म्हणजे मंदिरातच होईल असा आम्ही संकल्प केलेला आहे.
पुण्यतिथी. धन्यवाद. अं, माऊली, नाव काय तुमचं?
नमस्कार, सोपान बोराटे.
सोपान बोराटे. आज ही सगळी लोक या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले आहेत, तुम्ही काय सांगताल या कार्यक्रमाच्या निमित्तानं?
या कार्यक्रमामध्ये हे वार्षिक कार्यक्रम असल्यामुळं पंडितीचा, त्यामुळे संपूर्ण गाव, सर्व समाज, माळी समाज, सर्व समाज इथं एकवटून हिरिरीनं भाग घेतात आणि महिला मंडळ, सर्व पुरुष मंडळ इथं सहकार्याने लागतात.
सहकार्य.
मोठ्या त्यांना तीर्थ म्हणजे महाप्रसाद केला जातो, भोजनाची व्यवस्था केली जाते, असं एकत्र येऊन हा होत असतं.
म्हणजे सर्व लोक एकत्र येऊन हा तुमचा कार्यक्रम होत असतो पुण्यतिथी. धन्यवाद. मावशी, नाव काय तुमचं?
सुवर्ण अरुण बोराटे.
बर, अरणगावला जाऊन आला, कसं वाटलं तुम्हाला काय?
जाऊन आलो. खूप छान वाटलं, खूप छान ट्रिप झाली आमची, दर्शन व्यवस्थित झालं. तिथून आम्ही पंढरपूरला गेलो, पण छान दर्शन झालं.
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही अरणगावला गेलाय का?
आणि नाही, अगोदर एकदा जाऊन आले होते.
बर, पण या प्रवासात सगळ्या महिलांच्या सोबत तुम्ही गेलेला.
हा, आता दुसरी ट्रिप. हा हा, खूप छान झालं.
मावशी, तुम्ही काय सांगताल? अरणगावला जाऊन आला, कसं काय वाटला प्रवास तुम्हाला?
छान वाटलं.
जे अगोदर तुम्ही
आ- नाही, आधी नाही, पहिल्यांदाच. हा, पहिल्यांदा गेलो.
पहिल्यांदाच गेला होता, मग शेतातली कामं सोडून काय
सोडून सोडून शेतातली कामं सगळे सोडून गेलो.
का घेऊन गेला होता?
नाही नाही, सोडून गेलेलो.
नाव काय तुमचं?
जयश्री बंदा शिंदे.
जयश्री भांडा शेंडे.
शिंदे. हा.
धन्यवाद. पुढच्या वर्षी जाणार आहेत का अरुण अरणगावला तुम्ही? हे सर्व महिला ह्या वर्षी गेल्या तसेच जाणार?
हा, जाणार ना. योगायोग आला तर जाणार की.
नाव काय तुमचं?
राजश्री शरद.
धन्यवाद. दीदी, तुझं नाव काय?
अक्षता शरद उमर.
बर, तू पण आज या कार्यक्रमात सहभागी झाली, काय तुझ्या मैत्रिणींना सांगशील?
काय बघितलं काय
हा कार्यक्रम छान झाला. तुम्ही पण आलास यावं, कार्यक्रमाला यावं पुढच्या वर्षी.
बरं, धन्यवाद. खरं तर माण तालुक्यातील राणंद गावची एक ओळख अशी आहे की बागायतदार गाव म्हणून ओळख आहे. खरं तर अं, बागायत म्हणजे शेती क्षेत्रात हे गाव आघाडीवर आहेच आणि अं, संत सावता माळी पुण्यतिथी आज या माळी परिवाराच्या वतीने साजरी केलेली आहे. तर नुसती साजरीच केलेली नाही, तर अं, महिलांच्यासाठी सुद्धा अं, त्यांनी आरणगावला एक ट्रिप काढलेली होती आणि ते यशस्वीपणे केलेले होतं. खरं तर आरणगावावरून ज्योत आणली जाते, पण ह्यांनी ज्योत आणण्याऐवजी महिलांना दर्शन व्हावं आरणगावचं, संत सावतामाळींची भूमी बघायला मिळावी, हा मोठा अं, एक अ, उपक्रम राबवलेला आहे आणि तो यशस्वीपणे केलेला आहे. खरं तर त्यांच्या या कार्यक्रमाचं मनापासून कौतुक आहेच आणि त्याचबरोबर अनेक वर्षापासून संत सावतामाळी पुण्यतिथी साजरी करतायत. आपल्याला एक संत सावतामाळी महाराजांचं मंदिर असावं आणि ते मंदिर पण आ- आज ते त्या संदर्भात त्यांची चर्चा झालेली आहे आणि त्याही पुढे पुढच्या वर्षी आपली पुण्यतिथी ते त्याच मंदिरात साजरी होईल असा मोठा संकल्प केलेला आहे. तर त्यांच्या या सर्व संकल्पाला Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा आणि Mandesh Bhushan अं, Mandesh Bhushan परिवाराशी सर्व राणंदकर ग्रामस्थ बोललेबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद.
पाठीमागं वळून पाहत चला.
पुण्यतिथीच्या निमित्ताने महेंद्र पिंगळे यांची ही कीर्तन सेवा आपण ऐकूया.
कधी आपलं कर्म चुकीचं होता कामा नये. कधीही पाठीमागं वळत असताना लक्षात घ्या, पाठीमागं यासाठी वळून बघायचं असतं की आपलं काय चुकतंय का, यासाठी पाठीमागं वळून बघायचं. एखादी शंभरची नोट पाठीमागं पडली म्हणून वळून बघायचं नाही महाराज, लक्षात घ्या. पाठीमागं वळून का बघायचं की चाललेला समाज बरोबर आहे का. आणि अशा पद्धतीने असणारा हा सोहळा असेल, असा सगळा अतिशय गोड हा कार्यक्रम. आणि त्या कार्यक्रमाला प्रत्यक्ष वरुण राजाची प्रत्यक्ष काय झाली, वरुण राजाची.